गडकिल्ले सत्यशोधक मोहीम क्रमांक चौतीस, रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आम्ही गेलो होतो कुंभारगाव येथे रोहित पक्षी निरीक्षणासाठी. रोहित पक्षी देशाविदेशातून या उजनी धरणाच्या जलाशयात विहार करण्यासाठी येतात. विणीच्या हंगामानंतर हे पुन्हा परगावी परत जातात. या मोहिमेसाठी सकाळी पाच वाजता आम्ही S M Joshi socialist foundation येथून पंधरा जणांनी प्रस्थान केले. स्वारगेट हडपसर मार्गे सोलापूर हायवेला भिगवणपर्यंत गेल्यानंतर भिगवणच्या पुढे दोन चार किलोमीटरनंतर डावीकडे आतमध्ये कुंभारगाव हे पक्षी निरीक्षण केंद्र आहे. हायवेवरून डावीकडे तिथे बोर्डसुद्धा आहे, तिथून आपण जाऊ शकतो. हायवेपासून पंधरा ते वीस मिनिटात आपण कुंभारगाव येथे पोहोचतो. तेथील अग्निपंख पक्षी निरीक्षण केंद्र येथे आम्ही सव्वा सात साडेसातच्या दरम्यान पोहोचलो. सूर्योदय बघितला, तरी पोहेचा नाश्ता केला. अग्निपंख पक्षी निरीक्षण केंद्र येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था होते, तसेच बोटिंगची आणि गाईडची सुद्धा व्यवस्था होते. इथे पुस्तकंसुद्धा मिळतात ज्यामध्ये पक्ष्यांची माहिती लिहिलेली असते. चहा नाश्त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही या उजनी धरणाच्या जलाशयाजवळ आलो. तिथे बोटिंगची व्यवस्था श्री संदीप नागरे यांनी केलेली होती. एका तासाचे एक हजार रुपये आणि दोन तासाचे दोन हजार रुपये अशा दराने ह्या बोटी मिळतात. उजनी धरणाच्या या संथ आणि सुंदर अशा जलाशयावरून, जिथे पाणी आणि आकाश यातलं क्षितिज नाहीसं झालेलं असतं, अशा वातावरणात रोहित पक्ष्यांच्या निरीक्षणासाठी आम्ही निघालो. या बोटीचे नावाडे हे गाईडसुद्धा असतात, त्यांना माहीत असते की पक्षी, रोहित पक्षी कोणत्या बाजूला थांबलेले आहेत. ते त्या ठिकाणी नेऊन आपल्याला बोटी बंद करून पक्षी निरीक्षणाची संधी देतात. आम्ही येथे सुमारे एक तास रोहित पक्ष्यांच्या अर्थात फ्लेमिंगोच्या जलक्रीडा पाहिल्या. याशिवाय अन्य दोनशे प्रकारचे पक्षी त्यांनी आम्हाला दाखवले. येथे पाण्याची जी खोली अत्यंत कमी असते काठावर, काही ठिकाणी एक फूट, काही ठिकाणी अर्धा फूट इतकी कमी खोली काही ठिकाणी असते. त्याच ठिकाणी हे पक्षी आपल्याला विहार करताना दिसतात. यानंतर परतीचा प्रवास आलो. काठावर उतरून आम्ही परिचय घेतला.
सत्य सर्वांचे आधी घर,
सत्य सर्वांचे आदिघर,
सर्व धर्मांचे माहेर.
सर्व धर्मांचे माहेर.
सत्य सर्वांचे आधी घर,
सत्य सर्वांचे आदिघर.
सर्व धर्मांचे.
अखंड झाल्यानंतर पुन्हा आम्ही अग्निपंख पक्षी निरीक्षण केंद्र येथे येऊन जेवण केले आणि जेवण केल्यानंतर एक ते दीडच्या सुमारास आम्ही येथून पुण्याकडे प्रस्थान केले. पुण्यात आम्ही S M Joshi socialist foundation येथे साधारणतः चार साडेचारपर्यंत आलो. या मोहिमेदरम्यान आम्ही दोनशेपेक्षा जास्त पक्ष्यांचे निरीक्षण केले. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी श्री संदीप चौधरी, श्री अरिहंत अनामिका, श्री युवराज गटकळ, श्री भीमराव येरगे, श्रीमती सुषमा जगताप, श्रीमती पूजा मोरे, प्राध्यापक सुभाष वारे आणि मी स्वतः डॉक्टर सुरेश इसावे यांनी प्रयत्न केले.